डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर तालुक्यातील मौजे केडगाव, निंबळक, बोल्हेगाव, नालेगाव, नेप्ती, सोनेवाडी या शेतकऱ्यांच्या जमिनीचे वाढीव नुकसान भरपाईचे दावे दाखल करून सहा वर्षे झाली आहेत. अद्यापही शेतकऱ्यांना त्याचा निकाल मिळाला नाही. सदर दावे आम्ही ए एम एस कन्सल्टन्ट्स यांच्याकडे दिले असून आम्हा सर्व शेतकऱ्यांची त्यांच्याबाबत कुठलीही शंका नाही. त्यांनी आमच्याकडून कधीही कशाचीही मागणी केली नाही किंवा आम्ही शेतकऱ्यांनी त्यांना काही दिलं नाही. सदर बाब काही विघ्नसंतोषी प्रवृत्तीचे लोक आणि शेतकरी विरोधी लोकांनी चुकीचे बदनामी करण्याचे षडयंत्र बनवलेत. त्यामुळं आज शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या व्यक्तीला हे सर्व लोक टार्गेट करतायत आणि म्हणून सर्व शेतकरी नाराज आहेत. त्यामुळं सर्व गावच्या बाधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी सालीमठ यांना निवेदन देऊन ही बाब सांगितली आहे आणि शेतकरी विरोधात काही बाबी झाल्या तर सर्व शेतकरी तीव्र आंदोलन करतील असाही इशारा दिलाय. नगर तालुक्यातील मांजरसुंबा, धनगरवाडी, शेंडी, पोखर्डी, सालोडाबद्धी, कापूरवाडी, भिंगार, शहापूर या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीचा निवाडा होऊन दीड वर्ष झाली आहेत. शेतकऱ्यांना संपादित जमिनीची नुकसान भरपाई न देता एन एच ए आय हे शेतकऱ्यांविरोधात लवादात गेले. सदर भूसंपादन प्रक्रिया एन एच ए आय आणि भूसंपादन अधिकारी यांनीच पार पाडली. यामध्ये शेतकऱ्यांचा कुठेही काडीमात्र संबंध नसताना एम एस कन्सल्टंट्स आम्हाला मदत करत आहे. ते स्वतः बाधित शेतकरी आहेत. त्यांनी आमच्याकडून कुठेही कधीही कशाचीही मागणी केली नाही किंवा आम्ही शेतकऱ्यांनी त्यांना काहीही दिलं नाही. सदर बाब काही विघ्नसंतोषी प्रवृत्तीचे लोक आणि शेतकरी विरोधी लोक चुकीची बदनामी करण्याचं षडयंत्र करतायत असाही आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
काही संघटनेच्या मार्फत काही संघटना विनाकारण शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामध्ये आज आम निंबळक आसन, निपती आसन, आरणगाव बा आरणगाव आसन, नालेगाव आसन, केडगाव आसन, सुरत चेन्नई बायपास या सर्वांच्या गावाच्या वतीने आणि सर्व आमच्या ज्यांच्या ज्यांच्या बायपासमध्ये ज्या जागा गेलेल्या आहेत, जमिनी गेलेल्या आहेत, त्या योग्य भाव देण्यात यावं आणि शेतकऱ्यांना विनाकारण वेठीस धरू नये. आणि जो सहा आज सहा वर्ष झाले तर बिना म्हणजे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांना मोबदला मिळाला नाही आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या मार्फत आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्हाला आज आश्वासन कलेक्टर साहेबांनी स्वतः आश्वासन दिलेले आहे की लवकरात लवकर तुमचा एक पंधरा ते वीस दिवसाच्या आतमध्ये तुमचा निर्णय जो तुमचा जो एन एच आयचा जो रेट ठरलेला आहे, गव्हर्नमेंटचा जो रेट ठरलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला योग्य आम्ही भाव देण्यात येऊ.
अहमदनगर बायपासमध्ये अनेक शेतकऱ्याच्या जमिनी गेल्या आहेत, परंतु शासनाने त्यांना एकदम काडीमोल किंमत दिलेली आहे. शे ह्या जमिनी आणि लाखो किमतीच्या आहे असून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा अशी या केडगाव, नालेगाव, नेप्ती, लिंबळक व आसपासच्या इतर गावातील नागे शेतकऱ्यांची आणि नागरिकांची मागणी आहे. तरी आताच या सर्व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना भेटून त्यांची मागणी साहेबांकडे दिली आहे. साहेब यांनी आताच आम्हाला आश्वासन दिलं आहे की याचा आम्ही या मागणीचा पुरेपूर विचार करून योग्य तो शेतकऱ्यांना न्याय देणार आहेत.
या शेतकऱ्यांवरती आज फार मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. सा कलेक्टर साहेबांनी कलेक्टर साहेबांकडे आम्ही लवादामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये प्रकरण दाखल केलेले आहेत. तर त्यासाठी साहेबांनी वेळोवेळी आम्ही त्याची दखल घेऊन साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे. तर यामध्ये काही लोक आज प्रकरण शेवटी निकालानिशी असताना शेतकऱ्यांच्या ताटामध्ये कुठेतरी एक चांगला सोन्याचा घास पडत असताना काही जे लोक आहेत, वकील लोक असतील किंवा बाकी मला नाव नाही घ्यायचं कोणाचं, पण काही लोक असतील तर त्या लोकांनी कृपा करून विनंती त्यांना की आमच्या ताटामध्ये माती कालू नये कालू नये. आम्ही या संदर्भात सगळे शेतकरी आज इथं कुणी नेता नाही आमचा, किंवा आम्ही कधीही कोणालाही कुठल्या वकिलाला पैसे दिलेले नाहीत, कोणाला नोटऱ्या दिलेल्या नाहीत, कोणाला चेकही दिलेले नाही आहेत. याच्या संदर्भात आम्ही आज साहेबांना भेटलेलो आहोत. या संदर्भात साहेबांना मिसगाईड केलं जाते, प्रशासनाला मिसगाईड केलं जाते. त्याच्यानंतर काही एन एच आयचे अधिकारी हाताशी धरून याच्यामध्ये काहीतरी फसवणूक करण्याचा प्रयत्न गोरगरीब शेतकऱ्यांचा आज होतो आहे. तो कृपा करून होऊ नये याच्याशी सर्व शेतकरी आज जागृत आहेत. या या ठिकाणी सर्व शेतकरी जागृत झालेले आहेत. कुठेही असेल, नेप्ती असेल, निंबळक असेल, केडगाव असेल, अकरा गाव आहेत. सुरत चेन्नईचेही शेतकरी आमच्यासोबत सगळे आहेत. आणि हे आमचे जे काही वकील आहेत, लिगल ॲडव्हर् ॲडव्हर्टायझर पाचे सर यांचे आणि आबू सर, हे जे काम बघतात याच्यामध्ये कुठेही कुठल्याही आमचा कुठेही त्यांना विरोध नाही आणि कोणीही विरोध करण्याचा प्रयत्न करू नये ही आमची सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती आहे. आज साहेबांना आम्ही त्या प्रकारे निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी त्याची दखल घ्यावी आणि आमच्यावर कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची आम्हाला शाश्वती द्यावी, हीच आमची सर्वांच्या वतीने विनंती आहे. आणि साहेबांनी आम्हाला शब्द पण दिला आहे की कुठल्याही शेतकऱ्यावर, गोरगरीब शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही याची जबाबदारी साहेबांनी स्वीकारलेली आहे.
शेतकरी बंधू नुसते आता शेतकरी म्हणून मनुष्य नाही वाटत, बाधित शेतकरी बंधू झालेले आहेत, कर्जबाजारी झालेले आहेत. अनेक लोकांना त्यांच्या शेत पहिले छोट्या जागा होत्या त्या अजून छोट्या झाल्यात, त्यांना त्यांचा मोबदला मिळालेला नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता अशी परिस्थिती आहे की लोक आत्महत्या करायला चाललेले आहेत, शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सहा सहा वर्ष जर लवादामध्ये जर निकाल नाही झाले तर आम्ही गोरगरीब शेतकऱ्यांनी कुठं जावं? आता आम्ही नेप्ती गावात आहोत, आमचा रोड चौफुल्यावर आमची जमीन आहे आणि मला अवघ्या साठ रुपयांनी मिळाले पैसे. साठ रुपये आणि वीस रुपये हा काय भाव नाही, पान गुटखा बी येत नाही त्या पैशामध्ये. या भावामध्ये यांनी जमिनी संपादित केलेल्या आहेत. तर कलेक्टर साहेबांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की कोणत्या शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही, त्याबद्दल मी कलेक्टर साहेबांचे आभार मानतो.
माझी सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्गामध्ये जमीन संपादित झालेली आहे. आज या गोष्टीला तीन वर्ष झालेत. आज कुठल्याही प्रकारचा आम्हाला मोबदला नाही. शासनाच्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यात आणि यामध्ये आम्हाला नुकसान भरपाई अतिशय तुटपुंजी भेटूनसुद्धा आज आम्हाला शेतकऱ्यांना पैसे द्यायचे तर एन एच I आणि काही संघटना मिळून आमच्या वकिलांना आणि आम्हाला शेतकऱ्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर यांना माझं तुमच्या माध्यमातून खुलं आव्हान आहे, यांनी शेतकऱ्यांच्या कुठल्याही विषयामध्ये हस्तक्षेप करू नये. शेतकरी आधीच खूप अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्यांना मुलींचे लग्न, कर्ज, शिक्षण खूप काही गोष्टी आहेत आणि आता शेतकऱ्यांना कुठं मोबदला भेटायची वेळ आली तर आज हे एन एच आयवाले संघटनेला घेऊन आम्हा शेतकऱ्यांचा सर्व निवाड्याचा विध्वंस करू पाहत आहेत. तर त्या त्यांनी शेतकऱ्यांना या गोष्टीमध्ये कुठ हा कुठलाही त्रास देऊ नये.
यावेळी पोपट कराळे, संतोष कोतकर, अशोक कोतकर, गणेश गुंड, निलेश गुंजाळ, रामदास फुले, विशाल राहील, शरद लामखडे, गणेश कातोरे, कानिफनाथ जपकर, रमेश गरुड, सोमा गारुडकर, अमोल गवांदे, नवनाथ कोरडे, अशोक आगरकर यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.